मुंबई उच्च न्यायालयाने छोट्या मूर्तींसाठी पीओपी बंदी हटवली आहे. त्यामुळे मूर्तिकारांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. मात्र गेल्या सहा महिन्यांपासून ज्या स्थानिक स्वराज्य संस्था सातत्याने पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या गणेश मूर्तींसाठी प्रयत्न करत होते, त्या त्यांना मात्र आता नवीन आव्हानांना सामोरं जावं लागणार आहे. पी ओ पीच्या छोट्या गणेश मूर्तींचा प्रश्न संपला असला तरी पी ओ पीच्या मोठ्या गणेश मूर्तींच्या विसर्जनाबाबत राज्य सरकार काय तोडगा काढणार याकडे आता सगळ्यांच्याच लक्ष लागलं आहे. नव्या सुधारित नियमावलीनुसार छोट्या आकाराच्या पी ओ पी मूर्ती बनवण्यावर, त्याची विक व्यवसाय आणि विक्री करण्यावर कोणतीही बंदी नाही. मात्र त्यांचं विसर्जन हे केवळ कृत्रिम तलावातच केलं जाईल. आता सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे मोठ्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांचा. अशातच मोठ्या गणेश मूर्तींच्या विसर्जनाबाबत राज्य सरकारला सर्व प्रमुख मंडळांशी बोलून तोडगा काढण्याचे निर्देश देखील मुंबई उच्च न्यायालयाने दिले आहे. दरम्यान उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार प्रत्येक मूर्तीवर मागच्या बाजूला लाल रंगाची खूण पी ओ पीची ओळख पटवण्याकरता असणं अनिवार्य करण्यात आलं आहे. पी ओ पीच्या छोट्या मूर्तींचा प्रश्न मिटला असला तरी मोठ्या मूर्तींबाबत काय धोरण अवलंबणार हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे.